आजकाल लोक डाएटसाठी खूप कॉन्शियस झालेली आहेत. हेल्दी डाएट घेणं आजकाल लोक प्रेफर करतात, परंतु अशा प्रकारचा सात्विक आहार, हेल्दी डाएट घेऊनही पचनाच्या तक्रारी किंवा डायजेशनचे प्रॉब्लेम्स कमी होण्याऐवजी वाढतच आहेत. सात्विक आहार घेणं, हेल्दी डाएट घेणं हे जितकं महत्त्वाचं आहे तितकंच आहाराचं योग्य पचन होणं गरजेचं आहे. आता हे कसं समजणार की आहाराचं पचन झालेलं आहे किंवा नाही, किंवा तुम्ही हेल्दी आहार घेऊन, सात्विक आहार घेऊनही तुम्हाला अजीर्ण, अपचन, गॅस, तोंडाला सतत आंबट पाणी येणं यांसारखी लक्षणं निर्माण होत असतील आणि आयुर्वेदातील असे कोणते उपाय आहेत, अशा कोणत्या सोप्या टिप्स आहेत की ज्या आपण रोजच्या जीवनामध्ये वापरून औषधांशिवाय या तक्रारी कमी करू शकतो, किंवा शरीरातील ही घाण शरीराबाहेर आपण कशी काही काढू शकतो, किंवा आतड्यांना नॅचरली आपण डिटॉक्स कसं करू शकतो, या सर्व समस्यांवर, या सर्व प्रश्नांवरचाच आजचा व्हिडिओ आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. काही लोक व्हिडिओ नुसताच बघत आहेत आणि सबस्क्राईब करत नाहीत, त्यामुळे आयुर्वेदाच्या संपूर्ण माहितीसाठी चॅनेल सबस्क्राईब नक्की करूया. चला बघूया की आयुर्वेदामध्ये आहार पचनाची काही लक्षणं सांगितलेली आहेत, ती कोणती? उद्गार शुद्धी उत्साहो वेगोत्सर्गो यथोचितः लघुता क्षुत्पिपासाच जीर्ण आहारास्य लक्षणम. याला जीर्ण आहाराची लक्षणं असं म्हटलेलं आहे. त्यामधलं पहिलं लक्षण म्हणजे उद्गार शुद्धी. उद्गार शुद्धी म्हणजे काय की शुद्ध स्वरूपाचा ढेकर येणं. आपण जो ढेकर देतो त्याला कोणत्याही प्रकारचा वास किंवा कोणतीही चव असता कामा नये. आपण घेतलेल्या आहाराचं जर ढेकराला चव येत असेल किंवा ढेकर येताना जळजळणे, तिखटपणा येणे किंवा आंबट ढेकर येणे किंवा कोणताही डिस्कम्फर्ट छातीमध्ये किंवा पोटामध्ये नसणे आणि शुद्ध ढेकर येणं हे आहार पचनाचं सगळ्यात पहिलं लक्षण आहे. आयुर्वेदामध्ये अलसक नावाचा एक व्याधी वर्णन केलेला आहे. यामध्ये काय होतं तर काही लोकांची जी डायजेशन प्रोसेस आहे किंवा आहार पचनाची जी प्रोसेस आहे तर ती स्लो असते. त्यामुळे आपण जो आहार घेतो तो जाठरामध्येच राहतो, तो पचनासाठी स्मॉल इंटेस्टाईन म्हणजेच लहान आतड्यामध्ये जात नाही आणि हा घेतलेला आहार जाठरामध्ये तसाच पडून राहतो आणि तिथे तो फर्मंटेट होतो. त्यामुळेच जे ढेकर येतात त्याला आंबटपणा आलेला असतो. त्यामुळे शुद्ध ढेकर येणं हे आहार पचनाचं सगळ्यात महत्त्वाचं लक्षण आहे.
दुसरं लक्षण कोणतं तर उत्साह. म्हणजे काय की फिलिंग एनर्जेटिक, म्हणजे एखादं काम करण्याची आपल्याला इच्छा होणं. आपण ज्यावेळी जेवतो त्यानंतर काही वेळाने आपल्याला आळस येतो किंवा झोप येते. असं का होतं? तर ज्यावेळी आपण आहार घेतो त्यावेळी जे ब्लड सर्क्युलेशन आहे तर ते डायजेशन प्रोसेसकडे जातं, म्हणजे पचन संस्थेकडे जात असतं. त्यामुळे आपला मेंदूची जी ऍक्टिव्हिटी आहे, मेंदूची जी क्रिया आहे तर ती मंदावते. त्यामुळे आपल्याला काही वेळासाठी झोप येणं किंवा आळस येणं यांसारखी लक्षणं दिसतात. पण जसा जसा आहार पचतो तसे तसे आपण अलर्ट होतो, आपल्यामध्ये उत्साह येतो, एखादं काम करण्याची इच्छा निर्माण होते. त्यामुळे आहार पचनाचं हे एक महत्वाचं कारण आहे. ज्यावेळी आहार व्यवस्थित पचत नाही, तो जाठरामध्ये तसाच असतो, तर त्यावेळी त्या त्याला आयुर्वेदामध्ये आम म्हटलेलं आहे किंवा याला आम विष असं म्हटलेलं आहे. हे एक प्रकारचं स्लो पॉइझनच आहे. त्यामुळे असा आहार जर पचला नाही तर शरीरामध्ये आळस येणं किंवा कोणतंही काम करण्याची इच्छा नसणं किंवा जडपणा वाटणं, फटीग यांसारखी लक्षणं निर्माण होतात. त्यामुळे उत्साह येत असेल तुम्हाला जेवण केल्यानंतर काही वेळाने किंवा एखादं काम करण्याची इच्छा होत असेल तर तुमचा आहार व्यवस्थित पचला आहे असं तुम्ही समजू शकता. तिसरं लक्षण काय तर यथोचित वेगोत्सर्ग. म्हणजे काय तर योग्य वेळी किंवा योग्य प्रकारे शरीरातून मलमूत्राचं विसर्जन होणं, मलमूत्राचा त्याग होणं. म्हणजे काय की युरिन आणि स्टूल इझिली पास आउट होणं. आता आहार व्यवस्थित पचला असेल तर याचा परिणाम मलमूत्रावर देखील होत असतो. मलमूत्र व्यवस्थित किंवा कोणत्याही तक्रारीशिवाय जर शरीराबाहेर पडत असेल तर आहार व्यवस्थित पचला आहे. आहार व्यवस्थित पचला नसेल तर याचा परिणाम मलमूत्रावर होतो. म्हणजे मलमूत्र व्यवस्थित पास होत नाही किंवा तिथे जे प्रेशर निर्माण व्हायला हवं तर ते निर्माण होत नाही, मलामध्ये साफ होत नाही किंवा तिथे कॉन्स्टिपेशन यांसारखी लक्षणं दिसतात. मलाला एक प्रकारचा चिकटपणा येतो किंवा स्टिकीनेस जाणवतो. यानंतरचं लक्षण आहे ते म्हणजे लघुता. आहार व्यवस्थित पचला असेल तर पोटामध्ये किंवा संपूर्ण शरीरामध्ये एक प्रकारचा हलकेपणा जाणवतो. आहार व्यवस्थित पचला नसेल तर तुम्हाला तिथे लिथार्जिक वाटतं किंवा एक प्रकारचा जडपणा जाणवतो. त्यानंतरचं लक्षण म्हणजे क्षुत पिपासा. योग्य वेळी तहान लागणं, योग्य वेळी भूक लागणं. तुम्हाला जर जेवणाची इच्छा होत असेल, तुम्ही पहिल्या घेतलेल्या आहाराचं व्यवस्थित पचन झालं असेल आणि मग दुसऱ्या आहाराचं सेवन करत असाल तर याचे चांगले परिणाम आपल्या शरीरावर दिसणार आहेत आणि आहाराचं पचन देखील व्यवस्थित होणार आहे.
काही लोक काय करतात की तहान लागली नसतानाही पाणी पितात किंवा भूक नसतानाही आहाराचं सेवन करतात. तुम्ही जर अशा प्रकारे आहाराचं सेवन करत असाल तर आहार व्यवस्थित पचणार नाही आणि तुम्हाला अजीर्ण, अपचन, आम यांसारखी लक्षणं दिसणार आहेत. आणि अशी लक्षणं असतानाही जर तुम्ही पुन्हा आहाराचं सेवन करत असाल तर डायजेशनचे जे काही प्रॉब्लेम्स आहेत तर ते वाढतच राहणार आहेत. त्यामुळे आहाराचं व्यवस्थित पचन झालं आहे की नाही याकरिता ही पाच लक्षणं आपल्या शरीरामध्ये ऑब्झर्व करणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही जर सात्विक आहार घेऊनही तुम्हाला पचनाच्या तक्रारी उद्भवत असतील किंवा इंडायजेशन सारखी लक्षणं दिसत असतील तर यावर आयुर्वेदामध्ये काही कारणं सांगितलेली आहेत. चला बघूया ही कारणं कोणती. सगळ्यात पहिलं कारण म्हणजे अत्यांबुपान. म्हणजे काय की गरजेपेक्षा जास्त किंवा शरीराची रिक्वायरमेंट आहे त्यापेक्षा जास्त किंवा तहान लागलेली नसतानाही जर तुम्ही जास्त मात्रेमध्ये पाणी पित असाल तर त्याच्यामुळे अपचन होणार आहे. आता हे कसं होणार आहे तर आपण जास्त मात्रेमध्ये पाणी घेतलं तर त्यामुळे जो जाठराग्नी आहे तर तो मंद होणार आहे आणि त्यामुळे आहाराचं पचन व्यवस्थित होणार नाही. त्यानंतरचं कारण म्हणजे विषमाशन. म्हणजे काय की भूक लागलेली असताना जेवण न करणं किंवा भूक नसतानाही जेवण करणं किंवा कमी मात्रेमध्ये आहाराचं सेवन करणं किंवा जास्त मात्रेमध्ये आहाराचं सेवन करणं, त्याचप्रमाणे विरुद्ध आहाराचं सेवन करणं, या सर्व कारणांनी देखील अपचन होणार आहे. त्यानंतरचं कारण आहे ते म्हणजे संधारणात. आयुर्वेदामध्ये काही वेगांचं वर्णन केलेलं आहे की ज्यांना आपण शरीरामध्ये धारण करून ठेवायचं नाही, की जे इझिली शरीराबाहेर पास आउट करायचं आहे. त्याच्यामध्ये युरिन, स्टूल, भूक, तहान यांसारख्या वेगांचं वर्णन केलेलं आहे. त्यांना फोर्सफुली जर आपण शरीरामध्ये धारण करून ठेवत असू तर त्याच्यामुळे देखील अपचन होणार आहे. त्यानंतरचं कारण आहे ते म्हणजे स्वप्न विपर्ययात. म्हणजे काय तर तुम्ही अपुरी झोप घेत असाल किंवा रात्री खूप उशिरा झोपत असाल, सकाळी खूप लवकर उशिरा उठत असाल किंवा दिवसा झोप घेत असाल तर या सर्व कारणांनी तुमची डायजेशन प्रोसेस जी आहे तर ती खराब होणार आहे. जे काही मानसिक भाव आहेत म्हणजे ईर्ष्या, द्वेष, क्रोध किंवा तुम्हाला जर एन्झायटी असेल, स्ट्रेस असेल किंवा एखादा जुनाट आजार असेल आणि त्याच्यावर जर चिकित्सा चालू असेल तर या सर्व कारणांनी देखील अपचन होणार आहे. त्यामुळे अशा लोकांनी कितीही सात्विक आहार घेतला, पथ्यकर आहार घेतला, योग्य मात्रेमध्ये आहार घेतला तरीही त्यांना अपचनाच्या तक्रारी या उद्भवणारच आहेत. आता अपचन होऊच नये किंवा यांसारखी लक्षणं निर्माण होऊच नये यासाठी आयुर्वेदामध्ये काही उपाय सांगितलेले आहेत. चला बघूया की हे उपाय कोणते.
त्यामध्ये सगळ्यात पहिला उपाय म्हणजे आपल्या शरीराची गरज ओळखणं. तुम्ही तुमची भूक किंवा तुम्ही तुमची तहान ओळखणं गरजेचं आहे. म्हणजे काय की भूक लागलेली नसतानाही आहाराचं सेवन करणं किंवा तहान लागलेली नसतानाही पाणी पिणं हे असं करणं अत्यंत चुकीचं आहे. परंतु याकडे आपण दुर्लक्ष करणं देखील चांगली गोष्ट नाही. म्हणजे ज्यावेळी भूक लागली असेल त्यावेळी आहार घेणं गरजेचं आहे, ज्यावेळी तहान लागली आहे त्यावेळी तिथे पाणी घेणं देखील गरजेचं आहे. दुसरा उपाय काय की आहार हा चावून चावून खाणे. आपण ज्यावेळी जेवण करतो त्यावेळी अन्नपदार्थ चावून चावून खाणं गरजेचं असतं. याने काय होणार आहे की आपल्या तोंडातली जी सलायवा आहे, तोंडातली जी लाळ आहे तर ती अन्नपदार्थांमध्ये मिसळणार आहे आणि आपलं जे डायजेशन आहे, पचन जे आहे तर अत्यंत सुलभतेने होणार आहे. त्यामुळे डायजेशन प्रोसेसमधला तोंड हा एक अत्यंत महत्त्वाचा भाग आहे आणि इथूनच ती प्रक्रिया सुरू होत असते. त्यानंतरचा उपाय म्हणजे योग्य मात्रेमध्ये आहाराचं सेवन करणे. आहार सेवन करताना मात्रा समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. आयुर्वेदामध्ये जाठराचे चार भाग केलेले आहेत, त्यातील दोन भाग हा सॉलिड पदार्थांसाठी ठेवलेला आहे. म्हणजे आपण पोळी, भाकरी, भात, भाजी हे जे पदार्थ घेतो याला सॉलिड फूड म्हटलेलं आहे. तर त्याच्यासाठी जाठरातला दोन भाग ठेवलेले आहेत. एक भाग लिक्विड पदार्थांसाठी म्हणजेच पाणी, ताक, आमटी किंवा वरण यांसारख्या पातळ पदार्थांसाठी एक भाग ठेवलेला आहे आणि एक भाग आपण हा मोकळा रिकामा ठेवायचा आहे. याने काय होणार आहे तर आहाराचं पचन व्यवस्थित होणार आहे, वायूचं संचरण व्यवस्थित होणार आहे. त्यामुळे जेवण करताना आहाराची मात्रा योग्य असणं गरजेचे आहे. त्यानंतरचा उपाय म्हणजे योग्य वेळी आहाराचं सेवन करणं गरजेचं आहे. तुम्ही सकाळचं जेवण हे पित्त काळामध्ये घेणं गरजेचं आहे. आता पित्त काळ कोणता तर सकाळी दहा ते दुपारी दोन पर्यंतचा जो काळ आहे याला पित्त काळ म्हणतात. या काळामध्ये जर तुम्ही आहार घेत असाल तर तो व्यवस्थित पचणार आहे. समजा तुम्ही अकरा साडे अकरा वाजता जेवण करत असाल तर त्यानंतरचे जे दो, दोन अडीच तास आहेत तर त्यामध्ये आहाराचं व्यवस्थित पचन होणार आहे. रात्रीचा आहार देखील तुम्ही सूर्यास्तापूर्वी किंवा सूर्यास्तापर्यंत घेणं गरजेचं आहे. म्हणजे सात साडेसात पर्यंत तुम्ही रात्रीचं जेवण घेणं अत्यंत गरजेचं आहे, जेणेकरून आहार व्यवस्थित पचेल. यासोबतच तुम्ही काही फिजिकल ॲक्टिव्हिटी, शारीरिक हालचाली ठेवणं गरजेचं आहे. त्यामध्ये तुम्ही योग, प्राणायाम, सूर्यनमस्कार हे नियमित करणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे मानसिक ताणतणाव असेल किंवा एन्झायटी, स्ट्रेस हे कमी करणं गरजेचं आहे. तुम्ही जेवढे मानसिक शांतता तुम तुम्ही ठेवाल त्याचा परिणाम तुमच्या पचन संस्थेवर होणार आहे. मानसिक शांततेचा परिणाम आतड्यांवर होणार आहे आणि तुमचा आहार व्यवस्थित पचण्यास मदत होणार आहे.
अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की पचन संस्थेच्या संदर्भातल्या ज्या काही व्याधी आहेत त्यांची कारणं काय, किंवा ते होऊच नये म्हणून आपण उपाय काय करू शकतो, किंवा आहार पचला आहे की नाही हे समजण्यासाठी कोणती पाच लक्षणं आपण आपल्या शरीरामध्ये ऑब्झर्व करणं गरजेचं आहे. हा व्हिडिओ माहितीपूर्ण, महत्त्वपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा. कमेंट बॉक्समध्ये तुमच्या काही शंका असतील तर नक्की विचारा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये काही महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.